नमस्कार, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज बनवूया अगदी घरातल्या सगळ्यांनाच आवडेल असा मिरचीचा खरडा. तर सगळ्यात अगोदर इथं मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. तर इथं मी साधारण 2 ते 2.5 चमचे तेल घेतलं आहे. याच्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. तर शेंगदाणे थोडेसे तळायला लागले की याच्यामध्ये एक लसणाचा गड्डा म्हणजे एक 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घातलेत. त्यासुद्धा या शेंगदाण्याबरोबर चांगल्या परतवून घ्यायच्या. त्याचसोबत भरपूर असा कढीपत्ता घातला आहे, ज्या खरड्याला खूप छान टेस्ट येते त्यासाठी. त्याचसोबत इथं मी एक 20 ते 25 हिरव्या मिरच्या घेतल्यात. अगदी खूप जास्त तिखट नाहीत, कमी तिखटच्या ह्या मिरच्या घेतल्यात. तर आता ह्या मिरच्यासुद्धा घालते. शेंगदाणे, मिरच्या, लसूण, कढीपत्ता व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. तर आता इथं मी याच्यामध्ये अर्धा चमचा जिरंसुद्धा घालून घेते. जिरं मी उशिरा घालते कारण मग खूप जास्त करपलं जातं त्यासाठी. तर शेंगदाणे छान तळले गेलेत. फक्त आता मिरच्या व्यवस्थित अशा तळल्या ना की आपण हे सगळं काढून घ्यायचं. तर इथं बघू शकता मस्त अशा मिरच्यासुद्धा तळल्यात. आणि मिरच्या जेव्हा आपण तेलात टाकू ना तेव्हा थोडीशी मिरच्यांना कड द्यायची, नाहीतर मग मिरच्या खूप जोरात अशा उडत्यात आणि फुटतात, म्हणजे अंगावरती आपल्या उडू शकतात या मिरच्या, किंवा मग मधून चिरून ह्या मिरच्या घालायच्या. तर आता इथं मिरच्या, शेंगदाणे, लसूण चांगले तेलामध्ये तळून झालेत. आता हे सर्व मी थंड करून घेते. तर थंड झाल्यानंतर इथं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. तर ह्याच्यामध्ये या सर्व मिरच्या आणि शेंगदाणे काढून घेते. तर मी इथं मिक्सरमध्ये बारीक करते. तर आपल्याकडे बराच वेळा वेळ कमी असतो, त्यासाठी तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल किंवा खलबत्ता असेल तर त्याच्यामध्ये जाडसर असं कुटून घ्या, खूप मस्त टेस्ट येते त्याची. मी इथं मिक्सरवरती बारीक करते. तर सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर अर्धा चमचा इथं मीठ घातलं आहे. त्याचसोबत मी इथं थोडीशी म्हणजे अर्धा चमचा साखरसुद्धा घालते. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही साखर नाही घातली तरीसुद्धा चालेल. साखर घातल्यामुळे थोडासा तिखटपणा कमी येतो आणि झणझणीत असा मिरचीचा खरडा आवडत असेल तर साखर नका घालू. तर इथं आता साखर मीठ घातल्यानंतर मी झाकण लावते आणि अगदी जाडसर हे वाटून घेते. खूप जास्त वेळ आपल्याला हे फिरवायचं नाही, फक्त अगदी जाडसर हे वाटून घ्यायचं मिक्सरला. तर इथं बघा मस्त असा मिरचीचा खरडा तयार झाला आहे. आणि अगदी हा खरडा आपण प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकतो. अगदी 15 दिवस खूप मस्त असा हा टिकतो, अजिबातही खराब होत नाही आणि चवीला खूप भारी मस्त असा लागतो. गरम गरम भाकरीसोबत, भातासोबत मस्त असा हा मिरचीचा खरडा तयार झाला आहे. अगदी साधी, सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे, घरातल्या सगळ्यांनाच आवडेल इतकी मस्त. तर चला मंडळी, रेसिपी आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.